श्री संत सद्गुरू देव अवतारी बाळूमामा चरित्र कथा. मुरगुडात आजारी बैलाचे प्राण मामांनी वाचवले. गारगोटीहून परतून आदमापुरात मुक्काम केल्यानंतर मामा आणि भक्तमंडळी बैलगाडीने बकऱ्यांच्या तळाकडे निघाले. तेव्हा वाटेत मुरगुड येथे भोसल्यांच्या घरी अनेक भाविक दर्शनासाठी थांबल्याचे मामांना समजले. याबरोबरच मामा भोसल्यांच्या घरी पोचले. तिथे भाविकांनी मामांचे दर्शन घेतले. या गर्दीत गर्दीतच एका शेतकऱ्याने त्याच्या आजारी बैलाविषयी मामांना सांगितले. बैल म्हणजे शेतकऱ्याचा जीव की प्राण आणि या शेतकऱ्याचा बैल गेले तीन दिवस तापाने फणफणला होता. त्यामुळे शेतकरी खूप चिंतित होता. त्याचा बैल तापामुळे चा चारा पाणी अजिबात शिवत नव्हता. बैल गमवावा लागणार म्हणून शेतकरी कासावीस झाला होता. बैलाचे प्राण वाचवण्यासाठी शेतकरी मामांना विनवू लागला. त्याचे म्हणणे ऐकून मामा तात्काळ उठले व ते त्याच्या घरी गेले. मामा बैलापाशी गेले व बसलेल्या अशक्त बैलाच्या सर्व अंगावरून त्याने हात फिरवला. संताचा करस्पर्श होणे ही काही सामान्य गोष्ट नव्हे. मामांच्या स्पर्शाने बैलाला जीवनसंजीवनी मिळाली आणि बैल उठून उभा राहिला. हळूहळू चारा खाऊ लागला. यामुळे तिथे उपस्थित शेतकरी व भाविक निश्चिंत झाले. अशा प्रकारे मामाने त्या गरीब शेतकऱ्याच्या बैलाचे प्राण वाचवले. अशी आहे बाळूमामांची लीला. बोला बोला श्री सद्गुरू बाळूमामाच्या नावानं चांग भले.